maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
सध्या विधानसभेचे बिगुल वाजलं आहे. पिंपरी विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार इंजिनियर देवेंद्र तायडे हे मैदानात उतरले आहेत. त्यांनी आज पी एम पी एल बसने प्रवास करत नागरिकांशी संवाद साधलाय. पिंपरी विधानसभेमध्ये प्रलंबित असणाऱ्या प्रश्नांवर प्रकाश टाकला आहे. पिंपरी विधानसभेतील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणार, त्याचबरोबर गोरगरीब जनतेला चांगले आरोग्य मिळावे यासाठी प्रयत्न करेन. तसेच पिंपरीमध्ये चांगले मेडिकल कॉलेज करण्याचा निर्धार असल्याचं त्यांनी यावेळी इच्छुक उमेदवार इंजिनियर देवेंद्र तायडे यांनी सांगितले. महाराष्ट्र एटीन न्यूजचा विशेष कार्यक्रम विधानसभेची वारी या बातमीचा आढावा घेतला आहे देवा भालके यांनी. पाहूया.
नमस्कार, महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलमध्ये आपले सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण बघतोय की महाराष्ट्रभर विधानसभेचे बिगुल वाजलेलं आहे आणि याच दरम्यान आपण एक विशेष कार्यक्रम घेऊन आलो, त्याचं आहे नाव आहे विधानसभेची वारी. आणि या संदर्भात आपण अनेक नागरिक जे असतील, त्याचबरोबर इच्छुक उमेदवार असतील यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपल्यासोबत शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे उमेद इच्छुक उमेदवार देवेंद्रजी तायडे हे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी ते इच्छुक आहेत, मात्र या उमेदवारी मागचं त्यांच्या समोर विजन काय आहे. अ, सर, सर्वप्रथम महाराष्ट्र एटीन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज बघितलं तर अनेक उमेदवार जे आहेत ते पिंपरी विधानसभेमध्ये इच्छुक आहेत, तुम्ही देखील इच्छुक आहात, तर काय विजन असेल तुमच्या समोर?
धन्यवाद. या पिंपरी चिंचवड शहरामधील पिंपरी विधानसभा मतदारसंघ यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं इच्छुक आहे. आणि यामागची भूमिका एकच आहे की गेल्या कित्येक वर्षापासून जे आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून या शहराची जे काही औद्योगिक नगरी होती ते भकास करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. कुठल्याही कामगार नगरी जी होती त्या कामगारांना देशोधडीला देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे काही शिक्षण आहे, शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व गोरगरिबांना मोफत आणि माफक दरामध्ये शिक्षण मिळालं पाहिजे, ते शिक्षणाचं सुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध झालेल्या नाही आहेत. गव्हर्नमेंटच्या माध्यमातून शिक्षण या ठिकाणी मिळालं पाहिजे, शासकीय शाळा, शासकीय कॉलेज या ठिकाणी आले पाहिजे, ते सुद्धा लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झालेलं नाही आहेत. या ठिकाणी जे काही वाहतुकीची समस्या आहे, या ठिकाणी जे काही पोटावर हातावर पोट पोट भरणारी लोक जे आहेत, मग हातगाडी असेल, पथारी असेल, यांचा जो काही सर्वे करून त्यांना त्यांना हक्काची गाडी मिळाली पाहिजे, त्यासाठी जे काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी करायला पाहिजे ते काही सुद्धा या ठिकाणी केलेलं नाही आहे. त्यामुळे मी या ठिकाणी एक विजन घेऊन चाललेलो आहे की इथल्या युवक असेल, बेरोजगार युवकांना हाताला काम मिळालं पाहिजे. इथले जे काही हातगाडी पथारी असतील, आमच्या महिला असतील, हे जे काही पोट भरण्यासाठी छोटे मोठे कामधंदे करतात त्यांना त्यांच्या हक्काची गाडी मिळाली पाहिजे, त्यांना हक्काचा परवाना मिळाला पाहिजे आणि त्यांची सध्या परवान्याची संख्या वाढवली पाहिजे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीची सुविधा मिळाली पाहिजे, त्यांना एक चांगलं दर्जेदार आणि एक चांगलं शिक्षण, गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळालं पाहिजे, ही सुद्धा भूमिका माझी असणार आहे. आणि त्याचप्रमाणे महिलांना सुरक्षा मिळाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा पोलीस यंत्रणांनी सुद्धा सक्षमपणे काम केलं पाहिजे, यासाठी सुद्धा माझा पाठपुरावा या ठिकाणी सभागृहात असणार आहे. अशा एक नाही अनेक समस्या घेऊन या ठिकाणी मी काम करणार आहे. कारण की ही नगरी शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून ते विचाराने वसले, ही नगरी फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हे उद्योग नगरी निर्माण झालेली आहे. त्या विचारावर मी या ठिकाणी काम करणार आहे.
अ, निश्चितच आपण बघतोय की अनेक प्रश्न जे आहेत ते अ, आपल्याला पाहायला मिळतात. आपण काही महिला भगिनी या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्यांच्याशी बातचीत करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल ताई, तुमचं नाव काय?
सांगितलं ना.
काय नाव तुमचं?
रीना.
अ, काय वाटतं एकंदरीत, अ, आता सध्या जर आपण बघितलं तर काही दिवसापूर्वीच निवडणुका अ, आता येत आहेत, तर काय वाटतं एकंदरीत कसा आमदार पाहिजे तुम्हाला?
चांगलं आमदार पाहिजे, म्हणजे सगळं जे आहे ते आम आमचं हे नीट करायला पाहिजे, ते हे महागाई कमी करायला पाहिजे.
हाँ, भाजीपाला किती महाग झालाय.
भाजीपाला लई महाग झाली आहे, ते भाजीपाल्यावर कमी करायला पाहिजे.
अ, काय वाटतं एकंदरीत, काय माग माग काय
महाग भाजीपाला थोड़ा भ- काम
भाजीपाला सोडला तर इतर
टैक्स कम होना चाहिए और ये लाइट बिल कमी आना चाहिए. ये तो गरीब आदमी कहाँ से इतना परेशानी भरेंगे, खाएंगे क्या करेंगे?
आपण काही अजून महिला आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करू. काय वाटतं एकंदरीत कोणाचं सरकार यायला पाहिजे?
सरकार कुणाचं यायला पाहिजे?
पिंपरी विधानसभेमध्ये सध्या आपण बघितलं तर आपण पिंपरी विधानसभेमध्ये आहेत. काय काय अशा मागण्या आहेत ज्या अ, तुम्हाला वाटतात की या पूर्ण व्हायला पाहिजे?
शिक्षणाचे प्रश्न सुटायला पाहिजे, महिला सुरक्षित असायला पाहिजे, महिलांना सुद्धा काहीतरी रोजगार मिळायला पाहिजे. आणि एकंदरीतच जर महिला सुरक्षित आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तर तिचं कुटुंब पण व्यवस्थित आहे. तर ह्या ज्या काही अ, समस्या आहेत त्या स्लम एरियामधल्या असतील, मध्यमवर्गीयांच्या असतील, हायफाय लोकांना काही समस्या नसतात. परंतु सगळ्यात महत्त्वाची जी एक पार्किंगची पण खूप मोठी अ, इथं समस्या आहे, जी सर्वांनाच भेडसावते आहे. त्याच्यामधून पण एक अ, म्हणजे मार्ग निघायला पाहिजे, जनता सुरक्षित असली पाहिजे आणि अ, अशा प्रकारचं जे काही सरकार आहे ते यायला पाहिजे. एकंदरीत अ, आमदार जे आहेत ते जनतेच्या प्रश्नावर विचार करून काम करणारे पाहिजे, कृती करणारे. मग आमदार निधीतून हे आलं, आमदार निधीतून त्याला, ते तर येणारच आहे, ते तर हक्काचं असते जनतेच्या. परंतु आमदारांनी स्वतः लक्ष देऊन ते काम करून घ्यायला पाहिजे. इथं तर आता बरेचदा असं मी एक मी स्वतः एक सामाजिक कार्यकर्ता आहे. माझी स्वतःची संस्था आहे द्वारकामाई महिला बालकल्याण मागासवर्गीय विकास संस्था. तर बरेचदा मला सुद्धा अशा समस्यांना
काय वाटतं एकंदरीत पिंपरी विधानसभेमध्ये काय प्रश्न प्रलंबित आहेत आणि काय प्रश्न जे आहेत प्रलंबित ते व्हायला पाहिजेत?
शिक्षणाचे प्रश्न आहेत ते सुटायला पाहिजे आणि रोजगारीचे जे आहेत ते सुद्धा सुटायला पाहिजे. महिला सुरक्षतेचे सुद्धा, त्याच्यामधून सुद्धा महिलांना चांगल्या प्रकारचा श्वास घेता येईल अशा प्रकारचं त्यांचं नियोजन असायला पाहिजे महिलांच्या बाबतीत.
मग आता क- राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे.
हां,
हा, तर लाडकी बहीण योजना सुरू केली त्यांनी, एवढं चांगलं सरकार काम करतंय आणि ते
अहो ऐका, हे बघा, महिलांना सुद्धा याच्यानुसार बदलावं लागतं. <clears throat> Ladki Bahin योजना सुरू केली ना, इकडे रिचार्जचे पैसे वाढलेत. जी महिला मोबाईल यूज करते ना, तेवढे तिला मोबाईलच्या रिचार्जसाठीच पुरत नाही आहेत. लाडकी बहीण योजना त्यापेक्षा महिलांच्या हाताला काम द्या.
तुम्हाला उतरायचं
लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये देण्यापेक्षा जर महिलांना काही काम मिळालं, त्या कामाच्या मोबदल्यातून त्यांना जे काही दोन पैसे मिळतील ती त्यांची जी काही असेल ती खरी कमाई असेल. लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना, त्या योजनेचे आम्हाला काय ते काय आम्हाला तर काही मिळालेलं पण नाही आहे. त्याच्यामुळे महिलांना काम मिळणं गरजेचं आहे. त्या कामाच्या मोबदल्यातून जो पैसा येईल तो महिलांचा खरा पैसा असेल.
अ, निश्चितच आपण बघतोय की अनेक प्रश्न जे आहेत ते अ, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत अनेक प्रश्न जे आहेत या विधानसभेमध्ये प्रलंबित आहेत. आत्ता तुम्ही निवडणुकीला समोर जाणार आहात, एक इच्छुक उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात आहे आणि अनेक दिवसापासून तुम्ही चर्चेत आहात. तर भविष्यात जर समजा तुम्हाला संधी मिळाली तर या संधीचं सोनं तुम्ही कसं करणार?
हे शहर खऱ्या अर्थानं परत एकदा औद्योगिक नगरी म्हणून नावारूपाला आणण्याचं काम माझं असेल. जास्तीत जास्त उद्योगधंदे या ठिकाणी आणून तरुणांच्या हाताला रोजगार देण्याचं काम माझं मी माझं काम करेल. सभागृहाच्या माध्यमातून या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजेस, मग त्या ठिकाणी I I T, I I M सारखी government college of engineering, medical college असेल गव्हर्नमेंटचे, आणि ज्या शासना महाराष्ट्र शासनाचे गव्हर्नमेंट कॉलेजेस वेगळ्या फील्डमधले आहेत ते इथं आणण्याचा माझा प्रयत्न असेल. त्यामुळं शिक्षणाची या ठिकाणी फार मोठी चांगल्या पद्धतीची सुखसुविधा आणि गुणवत्तापूर्व शिक्षण या ठिकाणी देण्याचा माझा प्रयत्न असेल. त्याचप्रमाणे आरोग्याचं जे आहे, गोरगरीब जनतेला मोफत आणि माफक दरात आरोग्य सुविधा मिळवण्यासाठी महाराष्ट्र शासनाचे जास्तीत जास्त हॉस्पिटल या ठिकाणी आणण्याचा माझा प्रयत्न या ठिकाणी असेल. आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना एक चांगल्या पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी आणि महिलांना त्यांच्या त्यांना लागणारं जे आरोग्यविषयक सुविधा त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्याचा माझा सुद्धा या ठिकाणी मानस असेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे काही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून चुकीचे कामं महानगरपालिकेला वेठीस धरून, महानगरपालिकेच्या प्रशासनाला वेठीस धरून त्या ठिकाणी जे फार मोठ्या प्रमाणात हिस्सेदारी वाढलेली आहे ते सुद्धा जनतेची पैशाची जी काही लूट चाललेली आहे या या शहरामध्ये कराच्या पैशाची लूट, ती सुद्धा थांबवण्यासाठी मी नक्कीच एक प्रामाणिक प्रयत्न, जनतेच्या पैशाची लूट होणार नाही, जनतेचा पैसा योग्य हा शहराच्या विकासासाठीच लागेल अशा प्रकारची सुद्धा भूमिका घेऊन मी या ठिकाणी उतरणार आहे.
नाही, कोण करतंय ही जनतेची पैशाची लूट जी आहे, कोण करतंय, कोणावरती तुमचे आरोप आहे?
इथले जे जेवढे शहरातले लोकप्रतिनिधी आमदार आहेत ते सर्वच त्यामध्ये सहभागी आहेत आणि ते प्रशासन आणि इथले आमदार मिळून हे लूट चाललेली आहे आणि या जनतेच्या पैशावर कर्जाचा डोंगर या इथल्या लोक आमदारांनी आणून ठेवलेला आहे आणि फार मोठी जनता आज बोलत नाही, परंतु माझं इथल्या जनतेला, शहरातल्या जनतेला आणि पिंपरी विधानसभेतल्या जनतेला नम्र आव्हान आहे की आपण या मताच्या माध्यमातून, कारण हे मतच तुम्हाला हे चांगल्या तुमच्या या याच्यापासून वाचू शकतं, तुमच्या मुलाबाळांना चांगल्या सुविधा देऊ शकतं आणि म्हणून या मताच्या माध्यमातून या आमदारांना आपण या खुर्चीतून बाजूला करा एवढं नम्र आवाहन करेल आणि चांगल्या आपल्या सुविधांसाठी, आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या चांगल्या रोजगारासाठी मला मी देवेंद्र तायडे म्हणून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडनं इच्छुक आहे. मला आपण ती एक संधी द्याल अशा प्रकारची सुद्धा या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद.
अ, नक्कीच आपण बघतोय की अ, ऐन विधानसभेच्या वेळेस ज्या वेळेस इच्छुक उमेदवार असतील किंवा इतर अ, जे काही ज्यांना तिकीट भेटले ते असे उमेदवार असतील, नक्कीच आरोप प्रत्यारोपांचे फेऱ्या ज्या आहेत त्या चालू होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण जर आपण जर बघितलं तर पिंपरी विधानसभेच्या प्रश्नावरती अनेक प्रश्न जे प्रलंबित राहिलेले आहेत ते मी पूर्ण करेल असा विश्वास इंजिनियर देवेंद्र तायडे यांनी व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.